आज आपण एकदम कुरकुरीत फक्त 2 चमचे तेलामध्ये तयार केलेली आळूवडी बघणार आहोत. वडी बनवायला अतिशय सोपी आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण वडीचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ आणि 1 मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला. मिक्स करून झालं की लगेचच यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं मीडियम बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी 1 वाटी बेसन पिठासाठी आपल्याला 1 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. लगेचच आपण वड्या लावून घेऊया. आळूची पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
लगेचच आपण आळूच्या वड्या लावून घेऊया. आळूच्या पानावरती आपण तयार केलेलं बॅटर व्यवस्थित सगळ्या बाजूंनी स्प्रेड करून घ्यायचं आहे. एकदम पातळ अशी यायला लेअर तयार करून घेऊया आणि आता ह्या पानाला आपण रोल करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण रोल तयार करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण गावरान आळूची पानं वापरलेली आहेत. आळूची जी मोठी पानं असतात त्याच्यात शिरा खूप जाडसर असतात. आपल्याला पहिले त्या शिरा काढून घ्याव्या लागतात आणि नंतर आपल्याला ही प्रोसेस करावी लागते. आपली दुसरी वडी देखील एकदम छान आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या वड्या तयार करून घेऊया. आपल्या वड्या तयार करून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं बॅटर साईडला शिल्लक ठेवलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे या पिठाची. याचा वापर आपण पुढे जाऊन करणार आहोत. ही तयार स्लरी साईडला करून घेऊया. एक तवा घेतलेला आहे आपण, यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. कमीत कमी तेलामध्ये आपल्या या वड्या तयार होतात. लगेचच तेलामध्ये आपण ह्या तयार केलेल्या वड्या एक एक करून सोडायच्या आहेत. एकदम झटपट आपल्या या वड्या तयार होतात. सर्वात पहिले आपल्याला खालची बाजू 2 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण या वड्या पलट्या करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एक बाजू व्यवस्थित शेकली गेलेली आहे. आपल्या वड्या एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी तयार व्हाव्यात यासाठी आपण जी स्लरी तयार करून घेतलेली होती, आता या पलटी मारलेल्या वड्यांवरती आपण ही स्लरी थोडी थोडी करून स्प्रेड करून घ्यायची सगळ्या बाजूंनी. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला कुकिंग करायची आहे. आता यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला ही वडी व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे.
3 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी अशी आपली ही वडी तयार झालेली आहे एक साईडनं. आता आपण लगेचच याला पलटी मारून घ्यायची आहे आणि वडीची दुसरी बाजू देखील एकदम छान अशी तयार करून घ्यायची आहे. बघता क्षणी तुम्हाला लक्षात येत असेल एकदम क्रिस्पी अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. फक्त 2 चमचे तेलामध्ये आपण ही एकदम छान अशी भाजून घेतलेली आहे. दोन्ही बाजूनी एकदम क्रिस्पी अशी ही वडी खायला एकदम भन्नाट लागते. तुम्ही ही वडी डीप फ्राय देखील करू शकता. एकदम सुपर क्रिस्पी अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. लगेचच आपण ही काढून घेऊया. आळूवडी खाणं शरीराला खूप फायदेशीर आहे. त्यात कमी तेलाचा वापर केल्यामुळे ती अजूनच हेल्दी होते. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता वरतून आपली वडी एकदम क्रिस्पी आहे आणि आतून एकदम आतपर्यंत एकदम छान अशी शिजली गेलेली आहे. आपली पानं एकदम कवळी होती. फक्त 10 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.